आज दिनांक 28 जून 2025 रोजी शनिवारी दर्गा हजरत बाबा इमाम ट्रस्ट कार्यक्रमास वक्फ मंडळाच्या वतीने अधिकृत मान्यता मिळाली. या निमित्ताने सय्यद इलियास इसामुद्दीन जागीरदार पीरजादे, राहणार मलगी नंबर 7, अहिल्यानगर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेबांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहरम उत्सव 2025 साजरा होत असून यानिमित्त सदर काळात शांतता भंग करून कायदा व सुव्यवस्था बाधित करणाऱ्या विरुद्धात योग्य ती कारवाई करून मला व माझ्या कुटुंबियास पोलीस संरक्षण देण्यात यावे. मोहरम 2025 हा उत्सव सुरू झालेला असून मोहरम हा सण मागील 500 वर्षापासून जास्त कालावधीपासून अहिल्यानगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सदर मोहरम निमित्ताने कोटला येथे मोहरमचे 10 दिवस खूप मोठी गर्दी व वर्दळ असते. सर्व जाती धर्माचे भाविक सदर ठिकाणी देवदर्शनाकरिता येत असतात. उर्सादरम्यान धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती अपेक्षित आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कार्यक्रम सुरळीत पार पडावा यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाला महत्त्वाची भूमिका बजावावी लागणार आहे. या निर्णयामुळे स्थानिक मुस्लिम समाजामध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. समाजातील अनेक नागरिकांनी वक्फ मंडळाचे आभार मानले असून यंदाचा उरूस शांततेत आणि उत्साहात पार पडावा यासाठी नागरिक, आयोजक आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी श्रीमती ॲडव्होकेट SR Rajput, Syed Iliyaz Isamuddin Jahagirdar Pirzade, Nasir Khan, Kadir Khan, Awez Jahagirdar, Parvez Jahagirdar, Zaheer Bagwan, Mujahid Shaikh व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.